अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. त्यामुळे बघा, संपूर्ण नवरात्रोत्सवामध्ये संपूर्ण 9 दिवस देवी दुर्गेची विधिवत पूजा केली जाते. देवीकडून आपल्या सर्व कुटुंबियांच्या कल्याणासाठी कामना अर्थात प्रार्थना करत असतो. या दरम्यान देवीच्या दर्शनासाठी खूप मोठी गर्दी असते. लोकांच्या श्रद्धेचा ओघ पाहण्यासारखा या काळामध्ये असतो. नवरात्रीमध्ये बघा, भाविक पूजा अर्चा व्रत वैकल्य करत असतात. चातुर्मासामध्ये विशेष महत्त्व असलेल्या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये बघा, देवीच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे अहंकारी आणि क्रूर कर्मा झालेल्या महिषासुराचा वध करण्यासाठी आदिमाया आदिशक्तीने विविध 9 रूपे धारण केली. आदिशक्तीच्या याच 9 रूपांचे पूजन नवरात्रीमध्ये केले जाते. अगदी प्राचीन काळापासून नवरात्रामध्ये विशेष व्रत आचरण्याची परंपरा आपल्याकडे आहे. देशभक्ती घराण्यातील भाविक या 9 दिवसांमध्ये आपापल्या पद्धतीप्रमाणे देवींचं पूजन व्रताचरण करत असतात. देवीसाठी 9 दिवस उपवास देखील करत असतात. काही जणांना उपवास झेपत नाही, ते पहिला आणि शेवटचा उपवास करत असतात. पण बघा, हा उपवास करत असताना देवीची सेवा बघा आपल्यावरती असणे बघा महत्त्वाचे आहे. या बघा 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये अशा कोणत्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत, कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे आणि बघा आपल्या घरामध्ये अशा कोणत्या भाज्या ज्या आहेत बघा त्या आपल्याला बनवायच्या नाही आहेत, जेणेकरून आपल्याला या व्रताची संपूर्ण फलप्राप्ती होईल. याविषयीची बघा संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी माझे नवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, या आजपासून नवरात्रीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि 12 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी नवरात्रीची सांगता होणार आहे. या कालावधीमध्ये दुर्गादेवी यांचे पूजन, आराधना, नामस्मरण, उपासना, जप, जाप, होम, हवन करण्यासाठी नवरात्री हा सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. नवरात्रीच्या उत्सवामध्ये काही गोष्टी अजिबात आपल्याला करायच्या नाहीत असे सांगितले जाते. अनावधानाने ह्या गोष्टी घडून गेल्या तर बघा दुर्गादेवीची नाराजी, दुर्गादेवीची अवकृपा, वक्रदृष्टी आपल्यावरती पडू शकते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये प्रत्येक घरामध्ये बघा घटस्थापना केली जाते. ज्यांच्या घरामध्ये बघा घटस्थापना होत नाही ते देखील देवीसाठी अखंड दीप प्रज्वलित करत असतात. तर देवीला लाल रंग अतिशय प्रिय असल्याने बघा घटस्थापनेच्या दिवशी बघा देवीचे आवाहन सुद्धा करत असतात. लाल रंगाच्या वस्त्राचा आवर्जून वापर केला जातो. पण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्हाला काळ्या रंगाच्या काळ्या वस्त्राचा अजिबात वापर करायचा नाही. शक्यतो काळा रंग तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. बघा, कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग हा आपण वापरत नाही. त्यामुळे बघा ना, या नवरात्रीच्या काळामध्ये देखील तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही आहेत. नवरात्रीचे व्रताचरण करणाऱ्यांनी तसेच कुटुंबातील सदस्यांनी देखील संपूर्ण 9 दिवस आपला व्यवहार जो आहे तो संयमित, मर्यादित आणि संतुलित ठेवावा. या 9 दिवसामध्ये जो कोणी पाहुणा म्हणून आपल्या घरी येईल किंवा जी व्यक्ती आपल्या दारामध्ये येईल त्या व्यक्तीला जेवण घातल्याशिवाय तसेच त्या व्यक्तीला जाऊ देऊ नये. अगदी सागर संगीत भोजन शक्य नसेल तरी देखील काही ना काही खाद्यपदार्थ त्या व्यक्तीला द्यावेत.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी बघा सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही खोटे बोलू नये, खोटे वागू नये असे म्हटले जाते. कारण यामुळे देखील बघा तुम्ही जे व्रत करताय, उपवास करताय त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे देखील पठण करू शकता किंवा श्रवण देखील करू शकता. बघा या कालावधीमध्ये काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. देवीचे व्रत आचरण करत असताना देखील देवीला नैवेद्यामध्ये कोणत्याही प्रकारचे धान्य दाखवू नये, कारण देवीच्या नैवेद्यामध्ये विविध प्रकारची फळे, मिठाई, साखर, लवंग, वेलची, खडीसाखर यांचा नैवेद्य बघा देवीला अर्पण केला जातो. व्रताचरण करणाऱ्या व्यक्तीने कुटुंबातील अन्य सदस्यांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केस देखील कापू नयेत, पुरुषांनी दाढी करू नये. त्याचबरोबर बघा या दिवशी म्हणजेच या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचं आहे. या कालावधीमध्ये बघा जर तुमचा मासिक धर्म आला तर योग्य ते नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तुम्हाला 4 दिवस हे पाळलेच पाहिजे. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. नवरात्र बघा देवीचे पूजन करत असताना पूजास्थळी चामड्याची पादत्राणे, पट्टा यांचा वापर टाळावा. नवरात्रीतील पूजेमध्ये बघा सात्विकता आणि पावित्र्य राखले गेले पाहिजे. काही कारणास्तव पावित्र्य किंवा सात्विकता पाळली जात नसेल तर बघा अशा वेळेमध्ये तुम्ही पूजा करू नका. तसेच नवरात्रीमध्ये बघा व्रताचरण करत असताना नेहमी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठावे. अन्य वेळी आपण बघा सकाळपर्यंत झोपत असतो, पण नवरात्रीमध्ये हा नियम पाळणे आवश्यक आहे. बघा आपल्या घरामध्ये साक्षात देवीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला बघा ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून आपले नित्यकर्म आटोपून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीतील व्रताचरण बघा हे निर्मळ मनाने आणि प्रामाणिकपणे आणि अगदी मनोभावे श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत बघा उत्तम मानले जाते. बघा देव हा भक्तीचा भुकेला असतो असे म्हटले जाते. त्यामुळे यथाशक्ती यथाभक्ती व्रताचरण करावे. बघा व्रताचरण कालावधीमध्ये भक्तिभाव हा अत्यंत महत्त्वाचा असतो. मनापासून केलेली भक्ती, उपासना, प्रार्थना, नामस्मरण, जप सकारात्मक तसेच बघा शुभ फळ आपल्याला देत असतात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीसाठी उपवास केला जातो. बघा हे व्रत केले जाते, पण आता बघा उपवास करणाऱ्या व्यक्तीने तसेच घराण्यातील इतर कुटुंबियांनी देखील काही नियमांचे पालन अवश्य करावे. काही भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही या काळामध्ये खाऊ नयेत. तर काय होईल ते बघा या व्रत करणाऱ्या देखीलने देखील उपवासाचे हलके आणि सात्विक पदार्थच खाल्ले जावेत. जास्त तेलकट तळलेले पदार्थ खाऊ नयेत. असं केल्याने बघा तुम्हालाच त्याचा त्रास होऊ शकतो आणि तुमचं मन जर बघा पूजेमध्ये लागत नसेल तर ती केलेली सेवा, ती केलेली उपासना जी आहे त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार नाही. नवरात्रीतील 9 दिवस घरातील एखादी व्यक्ती व्रत करत असेल तर त्या व्यक्तीला या व्रताचे संपूर्ण फळ मिळावं ही संपूर्ण आपल्या कुटुंबाची जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही व्रत उपवास बाकीचे बघा सदस्य करणार नसाल तरी देखील बघा काही नियमांचे पालन तुम्हाला आवश्यक करायचं आहे. आणि असे बघा काही भाज्या आहेत ज्या बघा नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसांमध्ये या 9 काळा दिवसाच्या पूजेच्या कालावधीमध्ये तुम्हाला टाळायच्या आहेत. बघा सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये बघा आपलं मन शांत आणि स्थिर ठेवावं यासाठी आपल्याला तामसिक पदार्थांचे सेवन जे आहे ते चुकूनही करायचं नाही. कांदा, लसूण अशा पदार्थांचे सेवन आपल्याला करायचं नाही, कारण बघा तामसिक आहार म्हटलं गेलेलं आहे कांदा लसणाला, त्यामुळे हे खायचं नाही आहे. सात्विक आणि पचनाला हलका आहारच आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा दुसऱ्या भाजीमध्ये तो नंबर येतो. बघा तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वांग्याचं देखील सेवन करायचं नाही. वांग्याची भाजी देखील तामसिक पदार्थांमध्येच मोडते आणि नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपलं मन शांत आणि स्थिर ठेवून आपल्याला देवीची सेवा उपासना करायची असते. त्यामुळे व्रताच्या आदल्या दिवशी तसेच व्रत संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील वांग्याचे सेवन केलं जात नाही. तसेच बघा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीची सेवा उपासना सुरू असताना घरातील व्यक्तीने बघा आपल्या घरामध्ये किंवा बाहेर जाऊन चुकूनही मांसाहार किंवा मद्यपान यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू नयेत. या 9 दिवसांमध्ये बघा या गोष्टी टाळाव्यात, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी व्रत करणारी व्यक्ती आहे तिला या सेवेचं संपूर्ण फळ मिळेल. त्याचबरोबर बघा घरामध्ये काही डाळी देखील असतात, त्या देखील बनवल्या जात नाहीत. ज्यामध्ये बघा काळी उडदाची डाळ असेल किंवा मसुराची डाळ असेल तर या 2 डाळी ज्या आहेत तर त्या आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही बनवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर बघा 9 दिवसांमध्ये बऱ्याचशा घरांमध्ये लिंबू देखील कापलं जात नाही, लिंबाचे देखील सेवन केलं जात नाही. तुमच्या घरामध्ये जर तशी पद्धत असेल तर तुम्ही या नियमांचे पालन करू शकता. जर तुमच्याकडे तसे काही नियम पाळत नसतील तर तुम्हाला हे नियम पाळण्याची गरज नाही. त्याचबरोबर या 9 दिवसांमध्ये जर तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू असतील तर तुम्ही एक पाठ करणार असाल किंवा तुमचे 14 पाठ तुमच्या घरामध्ये करणार असाल तर या पाठादरम्यान बघा नवरात्र होईपर्यंत तुम्हाला कोणाच्याही घरचं पाणी प्यायचं नाही, अन्न खायचं नाही. बघा बाहेरील एखाद्या व्यक्तीने तुम्हाला काही खायला दिलं तर ते देखील तुम्हाला खायचं नाही. आता जे बघा बाहेरगावी शिक्षणानिमित्त किंवा नोकरीनिमित्त बाहेर राहतात त्यांनी स्वखर्चाने बाहेरील वस्तू विकत घेऊन खाल्ल्या तरी देखील काही हरकत नाही, पण तुम्हाला परान्न हे खाणं या दिवसांमध्ये टाळायचं आहे. काही या नियमांचं पालन बघा तुम्हाला 9 दिवसांमध्ये करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.